हे पहा हे एंट्रा जात आहे यांनी युटर्न मारलेला आहे हे पहा हे बघा दादा या गाड्या जात आहे हे सदर आई बहिणींवर ना शिव्या देतात हे ड्रायव्हरांना आई बहिणींवर ना शिव्या देतात
हे बघा गाड्या जात आहे.
साहेब काय सेवा करू आपली काय सेवा करू आपली साहेब
सेवा काहीच नका करू आता सगळे गाड्या जात म्हणून ते पण तुम्हाला रिक्वेस्ट करताय बाकी काही नाही.
काय नाही साहेब आम्ही जीव तोडून सांगतोय अँब्युलन्स मला सांगा साहेब अँब्युलन्स गेली अँब्युलन्स सोडू की नको साहेब आम- साहेब अँब्युलन्स सोडू की नको
अँब्युलन्स फक्त आतापर्यंत दोन गेल्या
त्यांनी मला बोलवलं मी इथं आलेलो आहे आता काय होते तुमचं सर्व त्यांनी व्हिडिओ केलेला आहे तुम्ही त्यांना शिव्या का दिल्या बरं ते मला
साहेब साहेब ऐका साहेब शिवाय दिली नाही साहेब
नाही
त्यांची रेकॉर्डिंग आहे
काय असं आहे सर करा सर कारवाई करा सर मी काय म्हणतोय का तर दाखवा ना सर रेकॉर्ड दाखवा ना शिवी दाखवा मला हे ये किसो कर दिया मैं सीएम कर दिया मैं हाय
हे बघा हे बघा यांना विचारा शिव्या दिल्या का नाही दादा खरं सांगा शिव्या दिल्या का नाही
भाऊ तुमच्या आईची शपथ घेऊन सांगा शिव्या शिव्या दिल्या का नाही
जोड़ के खड़ा हुआ गेले हाय जोड़ के खड़ा हुआ गेले हाय हा, माझ्या आईची शपथ हा मी नाही दिली शिवी मी तुला शिवी दिली नाही मी तुला शिवी दिली नाही
दादा खरं सांगा शिव्या दिल्या का नाही खरं सांगा ड्रायव्हरांकडून बोला
अहो सर मग शिव्या
मी तुला शिवी दिली नाही
आ, दादा आई
द्यायचा काय
मी तुला शिवी दिली नाही मी तुला शिवी दिली नाही
बहिणीवरून शिव्या आई बहिणीवरून शिव्या दिल्या का नाही शिव्या दिल्या का नाही
दिलंय ना
एका शंभर
दादा आई बहिणीवरून शिव्या तू ऐकशील का मला सांग तू ऐकशील का सांग मला तुला आई बहिणी.
दादा
लागलं ना तिला हा शब्दाचा विषय मग शिव्या दिल्या ना हा मान्य पाया नका पडा ना शिव्या ड्रायव्हरला पोटावर पडलेला हे पहा सदर दादा या
साहेब मी पाया पडलो हाता जोडले लोकांच्या ड्रायव्हर लोकांच्या पाया पडलो मी विचारा त्यांच्या पाया पडलो ड्रायव्हर लोकांच्या
जाऊ दे आता मिटला ना जाऊ दे मरू दादा जाऊ दिला
गाड्या जात आहे.
तो फ्रस्ट्रेट झाला साहेब मी तो- ऐका ना साहेब मला सांग दादागिरीची दारू.